ज्वारीची भाकरी बनवण्यासाठी इथे मी थोडं पीठ घेतलं, त्याच्यामध्ये थोडंसं असं मीठ टाकून घेते. ज्वारीच्या भाकरीत ना मीठ टाकून छान लागते भाकर. पाणी हे कोमट पाणी करून घेतलेले आहे मी. ज्वारीची भाकरी ही कोमट पाण्याने आहे ना छानच होते अशी. व्यवस्थित असं पीठ रगडायचं. पीठ व्यवस्थित मळून घेतलं. तुम्हाला छोटे मोठे पाहिजे तशा पद्धतीने गोळा घ्यायचा तुम्ही. थोडंसं खाली पीठ टाकून घेतलं. अलगद हाताने असं एका हाताने असं गोल गोल करत चालायचं, डाव्या हाताने उजव्या हाताने भाकर अशी सरकवत चालायची. थोडंसं वरून वाटलंच तर पीठ टाकायचं. मग दोन्ही हाताने असे हळूहळू हळूहळू अशी भाकर सरकवायची, पण बोटांच्या चवड्याच्या साहाय्याने छान अशी आपली भाकर इथे तयार होते. आता आपण ती तव्यावर टाकून घेऊ. तव्यावर टाकून घेतलं, गॅस कमी होता, आता आपण तो जोरात करून घेतला. त्याच्यावर आपण थोडंसं पाणी फिरवून घेऊ. असं भाकर पलटी मारून घेऊ आपली. उलटणीच्या साहाय्याने मी पलटी मारून घेतली. आता ही बाजू पण आपण व्यवस्थित असं भाजून घेऊ. बघू आपण व्यवस्थित अशी भाजली भाकर. आता आपण तिला असं पालथी टाकून दिली तव्यावरती. ज्वारीची भाकर बनवून दाखवण्याचा हाच उद्देश माझा की माझ्या लेकी बाळी मुलींना नाही ज्वारीच्या भाकरी, ज्या भागात ज्वारी पिकते ना तिकडच्या मुलींना येतं, पण मग काही मुलींना नाही येत ज्वारीची भाकरी. जेवढं आपण पीठ मळून घेतलंय चांगलं व्यवस्थित रगडलं हाताने तर भाकरी आपली छान होते अशी. व्यवस्थित अशी ज्वारीची भाकरी आपली मस्त फुगली. या पद्धतीने तुम्ही पण बनवून बघा. माझा व्हिडिओ आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.